मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये बऱ्याच अशा जिल्ह्यामध्ये दुष्काळ पडला होता. परंतु मित्रांनो, खरीप हंगामात दुष्काळ पडूनसुद्धा बऱ्याच अशा जिल्ह्यांसाठी पीक विमा कंपन्यांनी पीक विमा फेटाळला होता. अखेर उशिरा का होईना एक वर्षाच्या नंतर बऱ्याच अशा जिल्ह्यांना पीक विम्यासाठी पात्र ठरवण्यात आलेले आहे आणि पीक विमा कंपन्यांकडून हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपण आज ज्या जिल्ह्याविषयी माहिती घेणार आहोत तो जिल्हा तर फारच पीक विम्यापासून वंचित ठेवण्यात आलेला होता. म्हणजे तिथे जवळपास दहा टक्केच पीक विमा वाटप झाल्यासारखा झाला होता. तर मित्रांनो, त्या जिल्ह्यासाठी आता एकशे अठरा कोटींचा पीक विमा मंजूर झाला आहे आणि लागलीच तारीख पुढे व्हिडिओमध्ये सांगेलच, तर पीक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जवळपास जिल्ह्यातील पीक विमा कंपन्यांनी जिल्ह्याला पीक विम्यापासून वंचित ठेवलंच होतं. पीक विमा काही शेतकऱ्यांना एका तालुक्यासाठी फक्त पीक विमा मंजूर झाला होता आणि त्या तालुक्यातील ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी करून घेतली होती त्या शेतकऱ्यांनासुद्धा ई के वाय सी करूनसुद्धा के वाय सी करूनसुद्धा पीक विम्यापासून वंचित ठेवलेलं होतं. अजूनसुद्धा त्यांच्या खात्यावर प पैसे वितरित झाले नव्हते. आणि त्यातच मित्रांनो, काही शेतकऱ्यांनी जे क्लेम केला होता स्वतःचा स्वतः जे क्लेम करायला सांगितलं होतं ते करूनसुद्धा त्यांना देखील पीक विमा मिळाला नव्हता. तर मित्रांनो, आता जवळपास एकशे अठरा कोटींचा शेवटी पीक विमा मंजूर करावा लागलेला आहे. तर मित्रांनो, झाले असं की वीस जून दोन हजार चोवीस रोजी महत्त्वाची बैठक झाली. त्या बैठकील बैठकीमध्ये आमदार संजय कुटे यांनी कृषी मंत्री आणि पीक विमा कंपनी अधिकाऱ्यांसोबत एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी समोर आलेली आहे. त्याच्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकशे अठरा कोटी रुपयांचा पीक विमा वाटप करण्याचे निर्देश दिले देण्यात आलेले आहेत पीक विमा कंपन्यांना. म्हणजे जवळपास मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकशे अठरा कोटी रुपयांचा पीक विमा वाटप होणार आहे. तर मित्रांनो, पंचवीस जून नंतर एकशे अठरा कोटी रुपयांचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावर पडण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजे आता के वाय सी करायला सुरुवात होईल लगेचच. कृषी सेवकाकडे किंवा तलाठ्याकडे तुमच्या गावची यादी वगैरे मिळेल आणि लगेच तुम्हाला के वाय सी वगैरे करण्यास सांगितले जाईल आणि लगेचच तुमच्या खात्यावर म्हणजे पंचवीस तारखेच्या नंतर म्हणजे एकतीस जूनच्या जूनमध्ये जवळपास शेवटी जूनच्या शेवटीपर्यंत तुमच्या खात्यावर हे पैसे वितरित होतील. तर बुलढाणा जिल्ह्यासाठीची ही बातमी होती. तर मित्रांनो, काही कमेंट करणारे असे आहेत की ते म्हणत आहेत की तुला काही माहिती नसतं, तू उगाच फेक व्हिडिओ बनवतो, काही कमेंटमध्ये शिव्या वगैरे देण्यात येत आहेत. तर मित्रांनो, मी स्वतः सी एस सी चालक आहे, तर मी सी एस सी सेंटर चालवतो. तर मित्रांनो, तुम्हाला तुम्ही बाकी व्हिडिओ बघून जे अपडेट घेता ते मी सी एस सीच्या मार्फत अपडेट घेत असतो. आमचे सी एस सीचे ग्रुप्स वगैरे असतात, त्याच्यामध्ये लवकरात लवकर आम्हाला अपडेट मिळाली मिळत असते. जी आर वगैरे आमच्या ग्रुपमध्ये येत असतात. तर काही असे कमेंट करतात की बाबा शिव्या देतात की तुला काही माहिती नसते, तू उगाच फेक व्हिडिओ बनवतो. फेक व्हिडिओ कुठलाही नसतो मित्रांनो. मी सी एस सीच्या मार्फत जे आमच्या ग्रुपवर वगैरे जी आर वगैरे टाकले जातात त्या जी आर बघूनच मी व्हिडिओ बनवत असतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.